नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांना आपल्याकडून काय हवं आहे? भलेही तुम्ही महाराजांना एक फूल अर्पण करू नका, महाराजांच्या समोर तुम्ही धूपदीप लावू नका, महाराजांच्या समोर तुम्ही दिवा लावू नका, तुपाचा लावू नका, तेलाचा दिवा लावू नका, कारण की हे जे सगळं काही आहे हे आपलं नाहीच आहे. आपलं जे आहे ते फक्त प्रेम आणि विश्वास, आणि तेच महाराजांना हवं आहे. आपलं प्रेम आणि महाराजांच्याबद्दल विश्वास, कारण की महाराज हे त्याच भक्तावरती कृपा करतात किंवा त्या भक्ताचीच महाराज इच्छा पूर्ण करतात किंवा महाराजांना तोच भक्त प्रिय वाटतो जो भक्त एकनिष्ठ आहे, जो महाराजांवरती प्रेम करतो, जो महाराजांच्या प्रती विश्वास ठेवतो. म्हणजे भक्ती तर अनेक जण करतात, भक्ती करण्याची पद्धती प्रत्येकाची वेगवेगळी असते. म्हणजे जेव्हा काही संकट येईल त्यावेळेसच ते महाराजांची भक्ती करतात किंवा कुणाकुणाचं असंही होते की जेव्हा काही संकट येते त्यावेळी महारा त्यावेळेस महाराजांवरची जी भक्ती आहे, जी श्रद्धा आहे, जो विश्वास आहे तो पूर्णपणे ढळून जातो. कारण की त्यांना असं वाटते की मी तर आत्तापर्यंत महाराजांची भक्ती केली, महाराजांचं नामस्मरण केलं, पारायण केली, मग माझ्या आयुष्यामध्ये असा प्रसंग का आला? परंतु तीच खरी वेळ असते परीक्षेची. महाराज परीक्षा बघतात की हा जर माझा एकनिष्ठ भक्त स्वतःला म्हणतो, मग मी ही जी याच्यासमोर जी परिस्थिती उभी केली आहे यामध्ये तो सर्वस्वी माझा राहतो का तो विचलित होतो, हीच हीच परीक्षा महाराज एका भक्ताची घेत असतात. त्यामुळे महाराजांच्याबद्दल प्रेम आणि महाराजांच्याबद्दलचा विश्वास कधीही डळमळीत आपला होता कामा नये. नेहमी करता महाराजांवरती संपूर्ण विश्वास, म्हणजे स्वतःवर तुम्ही भलेही शंभर टक्के विश्वास ठेवा, परंतु महाराजांवरती तुमचा एकशे एक टक्का विश्वास असायला हवा की महाराज जे माझ्यासाठी करतील ते योग्यच करतील, महाराज माझ्यासाठी कधीही काही अयोग्य करणार नाही, जे माझ्यासाठी चांगलं आहे, जे माझ्यासाठी हिताचं आहे तेच महाराज माझ्यासाठी करतील. जेव्हा आपल्या जीवनामध्ये काहीतरी प्रसंग येतो किंवा काहीतरी अडचण येते किंवा समस्या निर्माण होते, आपण कितीही जरी नामजप करत असलो तरीसुद्धा, तर नामजप केल्यामुळे काय होते की जे आपले पूर्वचे जे पाप आहेत ते नष्ट होतात. आणि जरी तुम्ही नामजप करत असताना काहीतरी तुम्ही चुकी करता आहात, कुठून तरी म्हणजे काहीतरी तुम्ही चूक करता, म्हणजे कसं की कुणाचं तरी मन दुखवणं म्हणा किंवा ज्या गोष्टी आपण जेव्हा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की ह्या गोष्टी तुम्ही वर्ज्य कराव्या आपल्या खाण्यापिण्यामध्ये, मग त्या गोष्टी जर का तुम्ही करत असाल तर त्या गोष्टीमुळे देखील दोष लागत असतो. त्यामुळे आपण जेव्हा महाराजांची भक्ती सेवा करत असतो त्यावेळी आपल्या वर्तणुकीवरती, आपल्या खाण्यापिण्यावरती देखील आपल्या स्वभावामधला जो मत्सर आहे, द्वेष आहे, या सगळ्या आपल्या विचारावरती आपलं कंट्रोल हवं, तेव्हाच आपल्याला महाराजांची प्राप्ती होते, त्यावेळेसच महाराजांची कृपा आपल्यावरती होते. त्यामुळे आपण फक्त नामजप करून चालत नाही, आपल्याला या गोष्टीकडे देखील लक्ष द्यायला हवं. त्यासोबतच महाराजांवरचा जो अतूट विश्वास आहे, म्हणजे हे म्हणायला खूप सोपं आहे की आपण महाराजांवरती प्रेम तर करू शकतो, परंतु जेव्हा विश्वासाचा विषय येतो तेव्हा थोडं मन आपलं डळमळीत होतं की काहीतरी प्रसंग आला, मग त्यावेळी आपल्याला असं वाटते की खरंच माझं हे मा काम पूर्ण होईल का. ही जी द्विधा मनस्थिती असते, ही द्विधा मनस्थिती आपल्या मनामध्ये दुसरा विचार यायलाच नको. आपल्यावरती काही प्रसंग आला किंवा काहीतरी चॅलेंजेस समोर उभे राहिले त्यावेळेस संपूर्ण शरणागत होऊन महाराजांना समर्पित व्हायचं आणि महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवायचा की महाराज हे माझं काम करणार म्हणजे करणार, या भवसागरमधून मला महाराज तारून नेणार म्हणजे नेणार, एवढा विश्वास महाराजांवरती हवा. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगते की जेव्हा महाभारताचं युद्ध चालू होतं, भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनाचे रथाचे सारथी असतात जेव्हा महाभारताचं युद्ध चालू असते तेव्हा. आणि युद्धाच्या मध्ये अर्जुनाचा रथ हा थांबतो, कारण की जे घोडे रथाला बांधलेले असतात ते समोर जात नाहीत. तर मग अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतात की हे घोडे पुढे का जात नाही, तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की त्यांना पाणी प्यायचं आहे, त्यांना तहान लागली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतात की आता कसं शक्य आहे, कारण की आता युद्ध चालू आहे, युद्धाच्या मध्ये घोड्यांना पाणी पाजणं शक्य नाही. आणि अर्जुनाच्या जीवावरती सगळे बेतलेले असतात की प्रत्येकजण युद्धामध्ये उतरणारा म्हणतो की जे अपोजिट सैन्य असते अर्जुनाचं, की कौरवांचं वगैरे सैन्य असते, ते प्रत्येकजण त्यांना अर्जुनाचा जीव हा घ्यायचा असतो, कारण प्रत्येक जणाला अर्जुनाला मारायचं असते. मग अर्जुनाला देखील स्वतःच्या प्राणाची भीती असते. मग त्यावेळी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तुझ्याजवळचा जो गांडीव धनुष्य आहे त्यातून तू एक चार पाच दोन चार बाण पृथ्वीमध्ये मार, धरतीमध्ये मार, मग त्याच्यातून पाणी पाणी निघेल आणि घोडे पाणी पितील, तृप्त होतील आणि परत आपला रथ हा पुढे जाईल. अर्जुन म्हणतात की अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतो की तुम्ही इथे मला युद्धाच्या मध्ये सांगता आहात की इथे पाणी काढायला आणि तोपर्यंत युद्ध युद्ध चालू आहे, तोपर्यंत कुणी येऊन माझ्यावरती हल्ला करेल, माझ्या जीवाला भीती आहे. तर तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मी जे सांगतो ते तू कर. अर्जुन धरतीमध्ये दोन तीन बाण मारतात, त्याच्यातून पाण्याचे फवारे बाहेर होतात, पाणी निघते, घोडे पाणी पितात आणि ते तृप्त होतात आणि रथ हा पुढे नंतर चालू होतो, म्हणजे युद्धासाठी रथ हा पुढे निघतो. तर यामागचं सांगण्याचं कारण हेच आहे की अर्जुनाने देखील तिथे पुन्हा प्रश्न केला नाही किंवा पुन्हा शंका भगवंतावरती व्यक्त केली नाही की आता युद्ध चालू आहे, माझ्या जीवाला भीती आहे, मग मी धनुष्यबाण मी मारण्यात माझं जर का दुर्लक्ष झालं तर कुणाचं जर का शस्त्र येऊन मला लागलं तर माझ्या जीवाला भीती आहे, हा विचार अर्जुनाने तिथे केला नाही. भगवंतावरती पूर्ण विश्वास ठेवला, भगवान श्रीकृष्णावरती अर्जुनाने पूर्ण विश्वास ठेवला आणि तिथे जे श्रीकृष्णाने सांगितलं ते कार्य केलं. तर यालाच म्हणतात विश्वास, की आपला जीव धोक्यात असताना देखील देवावरती पूर्ण विश्वास ठेवून भगवान श्रीकृष्ण म्हणतात की तू माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, मी जे सांगितलं तू ते केलं आहे, त्यामुळे तुझ्या जीवाला धक्काही लागणार नाही. आणि पूर्ण युद्धामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचं सारथ्य करतात, रथाचं सारथी बनतात आणि अर्जुन युद्ध जिंकतो. त्याला म्हणतात विश्वास. हा विश्वास आपला महाराजांवरती हवा. आपण हे जे काही आपल्या शास्त्रामध्ये दिलेल्या गोष्टी आहेत किंवा आपण जे काही ऐकतो किंवा आपल्या शास्त्रामध्ये ज्या काही गोष्टीचं प्रमाण दिलेलं आहे त्या गोष्टीमुळे देखील आपलं मन हे अजून भगवंताच्या चरणाशी जास्त दृढ निश्चय होण्यासाठी, विश्वास बसण्यासाठी आपलं मन धजावत असते. कारण की आपल्याला कुणाचा तरी अनुभवातून काहीतरी गोष्टी ऐकल्याशिवाय किंवा काहीतरी आपण पाहिल्याशिवाय किंवा कुणाचे तरी अनुभवाचे बोल ऐकल्याशिवाय आपल्याला देखील त्या गोष्टीवरती विश्वास होत नाही आणि आपलं मन त्या गोष्टीकडे वळत नाही. परंतु आपण जसं अशा गोष्टी जेव्हा ऐकतो, बघतो, आपला विश्वास असा निर्माण होतो देवावरती की देव हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या भक्ताला सांभाळतो. म्हणजे क कसलीही परिस्थिती असो, कसलीही गोष्ट असो, महाराजांवरचा विश्वास कधीच ढळू द्यायचा नाही. महाराज हे बघणार तुमच्याकडे, महाराज हे अजूनही बघत आहेत. तुम्ही जे काही कुठलं काही कार्य करत आहात किंवा कुठलीही परिस्थिती तुमच्या समोर निर्माण झाली त्यामध्ये देखील महाराज हे बघतात. महाराजांना सगळं काही दिसते आणि महाराजांना आपण काही जरी नाही मागितलं, आपण महाराजांना काही जरी नाही बोलून दाखवलं तरीसुद्धा महाराजांना एका आपल्या भक्ताचं सर्व काही कळते. जो एकनिष्ठ भक्त असतो त्या भक्ताची महाराज नेहमी करता काळजी घेतात. म्हणजे त्या भक्ताचा हात महाराज कधीही सुटू देत नाही. परंतु आपली एकनिष्ठता येण्यासाठी महाराजांवरती आपल्याला तेवढं प्रेम करायला हवं आणि त्यासोबतच महाराजांवरती तेवढा विश्वास देखील आपला असायला हवा की कशी कसलीही कुठलीही कोणतीही परिस्थिती निर्माण होऊन महाराज मला माझा हात कधीच सोडणार नाही, महाराज मला एकटं कधीच पाडणार नाही. जीवनामध्ये जीवन जगत असताना अनेक परिस्थिती निर्माण होतात, अनेक अडचणी आपल्यासमोर निर्माण होतात. कारण की मुळातच हा जो प्रपंच आहे किंवा हा जो संसार आहे जो आपण करत असतो त्यामध्ये अनेक अडचणी मनुष्याला निर्माण ह्या होतात आणि त्या आपल्याला टॅकल करत करत पुढं जावं लागते. आणि जर का आपण भगवंताचं नामस्मरण केलं, महाराजांचं नामस्मरण केलं, म्हणजे आपण एक गुरु आश्रय घेतला, गुरु सानिध्य जर का आपण घेतलं, भगवंताचं सानिध्य जर का आपण घेतलं तर आपल्याला ह्या गोष्टी टॅकल करायला खूप अवघड जात नाही. खूप इझी आपण ह्या गोष्टी जीवनातल्या करू शकतो. संसारामध्ये प्रत्येकाच्या अडचणी ह्या खूप वेगवेगळ्या असतात. म्हणजे आपण स्वतःला खूप भाग्यवान समजायला हवं की त्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात. प्रत्येकाचं आयुष्य हे खूप वेगवेगळं असते. तर कधीकधी आपल्या पूर्व पूर्व जो संचित असते त्याचं देखील आपल्यासमोर जे दोष आहेत ते निर्माण होत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त महाराजांचं नामस्मरण, समर्पण, महाराजांबद्दल कृतज्ञता ह्या भावना आपल्या मनामध्ये असायला हवं. महाराजांविषयी प्रेम, महाराजांविषयी जर का विश्वास आपल्या मनामध्ये असला तर ह्या गोष्टी ज्या सांसारिक गोष्टी आहेत, ज्या भौतिक जगाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला टॅकल करायला खूप इझी जाईल आणि आपलं जे आयुष्य आहे ते खूप सुंदर बनेल. म्हणजे ह्या गोष्टी मी ज्या तुम्हाला सांगते आहे ह्या करायला खूप अवघड आहेत. म्हणजे कधी अशी गोष्ट समोर येऊन उभी राहते की त्यामध्ये आपण पूर्णपणे खचून गेलो असतो. मग त्यावेळी आपल्याला स्वतःला समजत नाही की आपण महाराजांवरती विश्वास ठेवावा का नाही ठेवावा, म्हणजे आपली द्विधा मनस्थिती झालेली असते. परंतु कशी जरी परिस्थिती तुमच्यासमोर निर्माण झाली तरीसुद्धा एकच गोष्ट नेहमी करता लक्षात ठेवायची की महाराजांबद्दलचं प्रेम आणि महाराजांबद्दलचा विश्वास हा कधीच डगमगू द्यायचा नाही. महाराजच आपल्याला तारणार आहेत, महाराजच आपल्याला सांभाळणार आहेत, कारण की ते अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सगळं काही दिसते. म्हणजे एवढं ब्रह्मांड जर का ते चालवत असतील तर आपला आपल्याला ते सांभाळणार नाहीत का, आपल्या आपली ती काळजी घेणार नाही का? एवढी ब्रह्मांडाची काळजी ते करत करत आहेत. ते परमतत्व आहेत आणि ते एवढ्या मोठ्या ब्रह्मांडाची काळजी घेत आहेत, एवढं ब्रह्मांड ते चालवत आहेत, मग आपली काळजी घेणार नाहीत का, आपल्याला ते सांभाळणार नाहीत का? हा एक प्रश्न तुम्ही स्वतःच्या मनाला विचारून बघा आणि याचं उत्तर होयच असणार की महाराज हे नेहमी करता आपल्याला सांभाळतील, महाराज हे नेहमी करता आपल्यासोबत राहतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.